राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
शिरोली पुलाची तालुका हातकणंगले येथे पाच दिवसाच्या गणपतीचे गाव तलावात विसर्जन करण्यात आलेलं आहे. बाप्पाच्या विसर्जन करतेवेळी गावातील सर्व तरुण मंडळी यांनी आपल्या गणरायाच्या मूर्तीची सजावट आणि ती कशी आकर्षक होईल याकडे सगळ्यांनी लक्ष दिले. विसर्जन मिरवणुकीमध्ये ढोल, ताशे, लेझिम, डीजे, लाईट्स, लेझर या गोष्टींवर बऱ्याच मंडळांनी भर दिला. फटाके आणि गुलालामुळे परिसर दुमदुमून गेला. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या भाविकांच्या मुखातून येणाऱ्या शब्दांमुळे वातावरण भक्तिमय झालेलं होतं. आणि या मिरवणुकीत गणेश मित्र मंडळ यांच्या माधुरी हत्तीची प्रतिकृती लक्षणीय आणि बघण्यासारखी होती. गणपती बाप्पाची मिरवणूक गावातून फिरून गाव तलावाकडे विसर्जित करण्यात आली. तेथे भक्तिभाव पूजा आरती करून आपल्या बाप्पाला निरोप देण्यात आला. शिरोली ग्रामपंचायतमार्फत गणेश मूर्ती सोडण्यासाठी आकर्षक अशी सोय करण्यात आली होती आणि आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देताना गणेश भक्तांची मने भरून येत होती. मनातल्या मनात ते म्हणत होते की गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.